आयो मरणावरती.
हा.
म्हणजे?
म्हणजे जी बाई आहे मरती ना, तिचा काय सोहळा होतो त्याच्यावर.
सांग बरं.
काय?
बोल की आता, तू कसं म्हणत होती.
होय. आय हो मेली नार दुरगंगनी राटला, बंधू बोलतो बाई सोयरा तुटला. आय हो मेली नार दुरगंगनी पांगला, बंधू बोलतो बाई सोयरा चांगला. आय हो मेली नार गेली नवरी होऊनी, स्वर्गीच देव आली आरती घेऊनी. आय हो मेली नार हिच्या नाकामध्ये नत स्वर काय काय ह्याच्या नवऱ्याच्या म्हणजे पतीच्या आधी गेली डंका वाजवित, डंका वाजवित. आय हो मेली नार गेली नवरी होऊनी, स्वर्गीच देऊ पुढं आरती घेऊनी. आय हो मेली नार किती माया बायांना मौज, पुढं चलकंत मागं गोताची फौज. अजून आहे पण आता माझ्या लक्षात येत.